पनीर हा सर्वांचा आवडता आहे. पनीरची कुठल्याही प्रकाराने भाजी करू द्या, मस्तच लागते. पण काय होतं, पनीरची भाजी बनवण्यासाठी भरपूर तेल आणि मसाले, याचसोबत लसण आणि अद्रक आणि बरोबर कांदा याचाही वापर आपण करतो. परंतु श्रावण महिना आलेला आहे, लसण आणि कांदा आणि त्याचबरोबर कमीत कमी तेल वापरून ही भाजी आपण कशी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये बनवू शकतो ते पाहूया. सर्वात आधी आपण काही खडे मसाले 1 चमचा तेलामध्ये भाजून घेऊयात. कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेल वापरूनही आपण मस्त अशी टेस्टी ग्रेव्ही बनवू शकतो. 7 ते 8 मिरे, 2 ते 3 लवंग, 1 ते 1.5 इंच दालचिनी, 2 विलायची आणि त्याचबरोबर स्टार फूल. विलायची आणि स्टार फूल यूज केल्यामुळे ग्रेव्हीला मस्त असा खमंग स्वाद येतो. आणि 2 चमचे धने. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर लाल मिरचीही वापरू शकता. मस्त असे लाल टोमॅटोला आपण सेंटरमधून अशा 2 कट्स देऊयात आणि खालच्या बाजूचं या पद्धतीने कट करून घेऊयात आणि याला आपण मसाल्यांसोबत शिजवूयात. अशा पद्धतीने आपण जे खडे मसाले भाजून घेतले होते त्यामध्येच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. कांदा आणि लसण आपण या ठिकाणी वापरलेला नाही आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकूयात आणि 2 विजिल होईपर्यंत याला शिजवून घेऊयात, म्हणजे टोमॅटो मस्त शिजतील. अशा पद्धतीने 2 विजिल झालेले आहेत आणि एका बाजूला मी पनीर पाण्यामध्ये थोडेसे गरम करून घेत आहे. पाहू शकताय टोमॅटो मस्त वाफले आहेत आणि यावरची आपल्याला अशी टोमॅटोची साल अलगद हाताने काढून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपली जी ग्रेव्ही आहे मस्त अशी लाल दिसेल. तर अशा पद्धतीने आता आपण एका मातीच्या भांड्यामध्ये थोडेसे तेल घेऊयात, त्याला देऊयात जिरे आणि मोहरीची फोडणी, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर कॅश्यूज 2 पीसेसमध्ये कट केलेले आहेत, म्हणजे काजू. पनीर ग्रेव्ही बनवत आहेत आणि काजू नाही टाकले तर काय मजा. थोडीशी हळद, 1 पिंच एवढी हळद मी या ठिकाणी टाकलेली आहे. आहा हा, मस्त असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर आपण बनवलेली ग्रेव्ही, मसाले आणि टोमॅटोचा वापर करून बनवलेली ही ग्रेव्ही, थोडेसे त्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत याला शिजवून घेऊयात. आणि आता लाल तिखट आणि जर आवडत असेल तर थोडासा मसाला अर्धा चमचा किंवा 1 चमचा घालू शकता. आणि आपण पनीर जे बॉईल करून घेतले होते ते आता मस्त मऊ झालेले आहे, आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात.
आजकाल पनीर भेसळयुक्त येत आहे, त्यामुळे घरीच जर बनवले तर ते अतिशय उत्तम राहील आपल्यासाठी. अशा पद्धतीने सर्व पनीरचे पीसेस टाकून झाल्यानंतर स्वादानुसार मीठ घालून घेऊयात आणि एका साईडला मी फ्राईड राईस करत आहे आणि याचबरोबर आपली पनीरची ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आहा हा, मस्त असा सुगंध येत आहे पनीरच्या ग्रेव्हीचा. कांदा आणि लसूण न वापरताही ग्रेव्ही एकदम भन्नाट झालेली आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने बनवून पहा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा की तुम्हाला आजची पनीरची ग्रेव्हीची रेसिपी कशी वाटली. भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care.